सगळे सुशीलचे फ्रेंड आलेले आहे आणि ते गिफ्ट म्हणून त्याला पार्लेजीचं बिस्किट दिलेलं आहे. बघा इकडे सगळे एक एक तुम्हाला दाखवतो मी. सगळे सुशीलचे फ्रेंड आहे आणि काय गिफ्ट दिलेलं आहे, पार्लेजी बिस्किट. टाळ्या. अं, नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहोत आपण टाकरखेड्याला. सुशीलचा वाढदिवस आहे आज आणि ही सगळी गावकरी मंडळी, सुशीलचे फ्रेंड्स सगळे आलेले आहे वाढदिवसाकरता. छोटे मोठे सगळे फ्रेंड्स आलेले आहे, मित्रमंडळी आलेली आहे. सुशील भाचा आहे आपला आणि सुशीलचे बाबा आहे इकडे. तर लवकरच आपण केक कापणार आहोत.
आई चाकू दिदी.
हा आहे सुशीलच्या किरण काकांचा मुलगा, सगळ्यात छोटा तेजस. बघा कसा खेळतोय तो आणि <clears throat> वाढदिवसाच्या फुग्यांचा भरपूर आनंद घेतोय. आणि हा दुसरा सुशीलच्या मनोज काकांचा मुलगा आहे. आणि प्रोग्राम आपला अचानक ठरल्यामुळे आपण वाढदिवसाची तयारी चालू केलेली आहे. बलून फुगवणे चालू आहे. बघा अशा पद्धतीचे हे बलून्स आहेत. हे बलून आपण फुगवतोय सुशीलच्या वाढदिवसासाठी आणि खूप छान तयारी अशी आपण आता करतोय आणि लवकरच वाढदिवस आपण साजरा करणार आहोत. तर आता बघा तेजस कसं आहे बलूनसोबत खेळतोय आणि त्याला फार आनंद मिळतोय. बघा सगळ्यात जास्त आनंद तो घेतोय. हे बघा अशा पद्धतीने आता आपण सजवलं आहे सुशीलचा हॉल जो आहे तो आपण सजवला आहे बलूननी आणि लवकरच आपण केक वा छोटे छोटे मंडळी सुशीलचे मैत्रिणी सगळ्या आणि आता वाढदिवसाला सुरुवात केलेली आहे आपण.
ते बरोबर केसरी लागच लविक आले ना की एकच कशी काय राहिले.
सर्वप्रथम सुशीलची काकू आलेली आहे आणि त्या सुशीलची पूजा करताय. त्यानंतर औक्षण करते ते. पूजा करून झालेली आहे, आता औक्षण करताय आणि अशा पद्धतीने वाढदिवस सुरू झालेला आहे.
तिच्या वाली नको करू, नुसतं कोको लावून.
या आलेल्या आहे सुशीलच्या दुसऱ्या काकू, म्हणजे आपला तेजस, त्याच्या आई आहेत या. आणि त्यांनी पण सुशीलची पूजा केलेली आहे आणि औक्षण केलेलं आहे त्यांनी. आता आता पुढचा नंबर कोणाचा आहे बघूया आपण. या आलेल्या आहे सुशीलच्या आजी. सुशीलच्या आजी पूजा करताय आणि आता औक्षण करताय सुशीलची. हा बघा तेजस, तेजस म्हणतोय मला लवकरात लवकर केक द्या तुम्ही, आता माझ्याकडनं थांबला जात नाही आहे आणि लवकरात लवकर वाढदिवस साजरा करा. ह्या आलेल्या आहे सुशीलच्या जळगावच्या आई, हिरा आई. या जळगावच्या आई आलेल्या आहे, म्हणजे माझी आई आहे. त्या पण सुशीलची पूजा करताय आणि त्याच्यानंतर त्या पण औक्षण करणार आहे सुशीलचं. अशा पद्धतीने त्यांनी औक्षण केलेलं आहे.
मोठ्या मामाला पण लहान कुठे आला.
आता आलेले आहे सुशीलच्या मोठ्या आई, सुशीलचे औक्षण करतायत आणि औक्षण झालेलं आहे त्यांचं आता.
मग तू बोल, सगळ्यात लहान तो सगळ्यात मोठा आहे ना. मेणबत्ती ते बिलकुल बंद आहे.
बहीण घेऊन जाईल ना मग माझ्या सुशाची आत्याची ती.
हा.
पक्का धर, पक्का धर, ही बहीण.
इकडे पाय, वर पाय, माकडे पाय बेटा. हा.
साखर खाऊ घाल भाऊले.
शिल्लक
बाई. ओवाळणे धर, धर.
हो धर, ताट धर.
कुकू लाव.
हा.
जय सद्गुरू.
हम्म. ये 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 तांदूळ लाव लावायचे. हो वाळा आता भाऊल्या
काही सद्गुरू आम्ही कोणती नाही पिऊ.
साखर द्या.
दादा चांगला जय सद्गुरू बोलला. आम्ही काय बी पिऊ म्हणे.
लयच मोठं झालं तो खूप.
केक घेताय सामना काकू, चहा घ्या ना. चहा दे ना, त्या काकू दिले.
केक वाट, केकचं वाटप चालू आहे आता.
चहा साठी मामी घ्या चहा.
हा दे दे सगळ्यांना दे, ते त्यांना दे, यांना दे मागे.
जरा.
हम्म, दे सगळ्यांना केक.
नाही ते आण दे संसार खाली.
सांडले काय? येल दिला केक. का रे वो केक घेतला का तू ना?
सर का सर का
बाहेर बाहेर देऊन आला केक तू.
दिले.
ये दे दे केक दे. हा खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या. आ वा वा वा, मस्त छान छान लागतोय केक है ना. आ <laughs>
तरी काय करायचं तुम्ही काय आता काय खातो.
अ,
सगळ्यांनी वाटला का केक बी? कोणीच नाही.
अजून पाहिजे का भाऊ? अजून पाहिजे केक? पाहिजे अजून?
केक घेतो का अजून? दे रे याला थोडासा, दे दे
आ- अजून देऊ का केक?
दे रे याला थोडासा.
केक दे त्याला. क्रीम नको देऊ, तो केक देतो. ते क्रीम सगळं तोंडाला लागेल त्याच्या. हा दे तसा.
ह्या दुनियात काय?
घ्या हो महाराज, घ्या ना.
हॅलो.
महाराज चहा पितात नाही.
हा या का केक खायला या. हा.
वाव,
मग नंतर चहा घेतो. जाऊ दे, जाऊ दे.
हा.
छान आहे ना? गोड गोड आहे ना?
नाही नाही,
अ,
केकच कापला नुसता.
दादाच्या बड्डेचा केक खातोय तो, सुशील दादाच्या बड्डेचा.
हा.
हो.
पाहुणे लोक सगळे.
काढ ना तू, काढ ना.
बरं झालं टायमावर आला तो.
नाही महिना मला बोलवलं.
आपल्या सुशीलच्या वाढदिवसा दिवशी आपले टाकरखेड्यातील डॉक्टर साहेब आहे, त्यांचा बड्डे आहे आणि आपल्या मंडळी आहे, सगळ्यांनी मिळून त्यांचा वाढदिवस साजरा करताय आपण. आणि तर केक आणलेला आहे.
ते मग आलं का काय कोक्याचं?
चोपणं लावलं.
बघा, डॉक्टर साहेब बसलेले आहे. डॉक्टर साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
केक कापण्याचा कार्यक्रम सुरू करू. बैस.
चाललं मी हात
नाही, नाही, तू ये रे.
असं या- ह्या हाताने.
हा.
पाणी होते ना खाली? पाणी होते ना खाली. अरे जरा हसत जाय ना, हा तर सिरियस राहतो बाबा काय.
विशेष तसा आहे I C U मधून सीट खाली.
कधी कधी ऐकून घ्या, बऱ्याचदा असं घडलंय, वाईटातून कधी चांगलं होतं.
नाही, ते गोष्ट अभ्यास भेटतो त्याच्यातून, अनुभव. आणि ते आता मार्च एंडिंग आहे ना.
मार्च एंडिंग नाही, अरे आता काही दिवस आता झालं टेन्शन झालंय.
पहिले अरे ती हे पिढी आहे ना बापा, आपण तर थकले आता, याच्या भरोशात आहे आपलं. तुमच्या भरोश्यात.
तो काय म्हणतोय? कुडी गिडी आणली की नाही?
अरे दुकान बंद होऊन गेला बापा.
काय खरं नाही मग.
ते ताट घे ना केक ठेवायला.
केक ठेवायला ताट सांग.
हा, हा, हा. ते मनीषा वाटतं ते ओवाळ्याचं झालं म्हणून.
शूटिंग.
मोबाईल हातात व्यवस्थित धर, चेंडू पडला ना पाहिजे.
ओके.
अरे याचं नाव बी घ्या ना दादा.
Happy birthday.
नाही नाही, हातात धरले, हातात धरले. हातात धरले.
सगळं मग
नात आजले, नात आजले ना. हा, हा.
या बारनं योगा भाऊ बी करला नाही, यानं बी करला नाही, भाऊनं बी केला नाही, यानं बी बनवला नाही.
फोटो काढे बरं. हा, कर, कर, कर. खा, खा, खा.
पाच मार्च होता नाही.
क्रीमवाला नाही पाहिजे, बिना क्रीमवाला.
मी कसं काय नाही.
गेलो आता.
काय कसं खाता दादा, त्यांनी नुसतं क्रीम क्रीम खाल्लं पुरं घरात.
आणि मी ते तर वर्ष
पुरं क्रीम खाल्लं त्यांनी ताटातलं.
लहान घ्या, लहान घ्या ना ते क्रीम निक निक.
हा चालतो आता, तसं काही राहिलं नाही ते अंड्या उंड्यांचा.
बिना अंड्याचा येते आता.
नाव काय?
Hiranath vlog.
दीपूचा फोटो मस्त जायच्यात बी.
ए सुभाष दादा दूर हो गया बा. हा.
अरे
माग.
हो किती अच्छा का रे हो.
आणि ह्यात काढ. शिवाजीच्या.
जमल तुझ्या बोल ना.
हे चिंटूचा पप्पा इकडे ये रे भाऊ, कॅमेरामॅन. थांबून घ्या. असा यू
अशी उभी राहा, एकूण दोन दोन फोटो काढते ना सगळे सगळे आणून.
या.
ते
या नाही असे उजी तो भाडे गोरे दिसता अशीच.
मनीषा, केक काटतं पाहिजे सर्व. हा, नाही सगळ्या ते
नाही.
खाल्लं नाही का कोणालेच केक?
पप्पू.
हा, नाही नाही, सगळ्यांना असं
ये ना.
हे खाऊन घेणार तो केक
बारीक बारीक तुकडे करून द्या ना.
नाही नाही, चालतं ते आता चिंटू.
केक रे पोराव.
सगळ्यांना बारीक बारीक तुकडे करून दे.
इकडे तुम्ही मधात मध्ये मी शिवाजा.
या तुम्हाला द्या ना. पप्पू.